यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतम. हे तुम्ही महाभारतामध्ये ऐकलेलं आहेच हो ना? श्रीकृष्णाने अर्जुनाला केलेला उपदेश आहे. तर याच महाभारतातील एक प्रसंग तो मी इथे नमूद करत आहे. तो प्रसंग आहे जेव्हा पांडव वनवासात होते आणि जेव्हा पांडव वनवासात होते तेव्हा ऋषीमुनी जे होते ते ऋषीमुनी यज्ञ करत होते. नेहमी यज्ञ करायचे ते आणि यज्ञ केल्यानंतर यज्ञासाठी लागणारे अरणी आणि मंथा ते झाडावर अडकून ठेवायचे. नेहमी त्यांचा अशाच पद्धतीनं तो यज्ञ चालायचा ऋषीमुनींचा. आणि एक दिवस काय होतं, नेहमीप्रमाणेच हे ऋषी अरणी आणि मंथा झाडाला अडकून ठेवतात आणि काय होतं, तिथं काळवीट येतं. काळविटाला प्रचंड खाज झालेली असते आणि त्याच्यामुळं ते काळवीट काय करतं, आपलं अंग त्या झाडाला घासायला लागतं, खाजवतं. आणि ते खाजवत असताना त्याच्या शिंगामध्ये अरणी आणि मंथा हे जे दोन्ही समिधा होता त्या त्याच्यात अडकतात आणि मग ते काळवीट, ते हरिण पळत सुटतं. ऋषीमुनी त्याच्या पाठीमागून धावत जातो, धावत जातो, पण ते हरिण सापडत नाही. आणि बऱ्याच कालावधीनंतर ते जे ऋषीमुनी होते त्यांच्या असं लक्षात येतं की इथं वनवासात कोण आहे, पांडव आहेत, त्यांना आपण सांगावं. आणि लगेच ऋषीमुनी ते जे पांडव आहेत त्यांना सांगतात की अशा पद्धतीनं मी जो यज्ञ करत आहे त्याचा अरणी आणि मंथा ज्या दोन सामग्री आहेत त्या काळवीट आलं, काळवीट झाडाला घासलं आणि त्याच्या शिंगामध्ये ते अडकून गेलेलं आहे. आणि ही समस्या जेव्हा पांडव ऐकतात तेव्हा पांडव म्हणतात, प्रजेच्या हितासाठी आपण धावून गेलंच पाहिजेल आहे. त्यामुळे त्यांनी कोणताच विचार केला नाही. ठीक आहे म्हटले, आम्ही तुमचं ते अरणी आणि मंथा शोधून देतो. मग ते सर्व वनामध्ये शोधायला लागतात, धावधाव करतात, पळतात सगळेच पाची पांडव त्या हरणीला शोधण्यासाठी. बराच हरणीचा शोध घेतात, हरिण जी आहे ती सापडत नाही. आणि इतक्यात काय होतं, नकुल जो असतो तो म्हणतो, दादा मी काय करतो, युधिष्ठिरला बोलतो, मी झाडावर चढतो आणि पाहतो ते हरिण कोठे दिसतं आहे का. आणि त्याप्रमाणे हा नकुल जो आहे, नकुल झाडावर चढतो आणि झाडावर चढून तो पाहतो तर त्याला काय दिसतं, समोर एक मोठं असं तलाव दिसतं. तलाव दिसल्यानंतर त्याला आनंद होतो नकुलाला, कारण सगळेच ते तहानलेले असतात, बराच काळ ते वनात फिरत असतात, पाणीही त्यांनी ग्रहण केलेलं नसतं आणि समोर तलाव दिसतंय म्हटल्यानंतर नकुल छोटा, त्याला खूप आनंद होतो. आणि तो दादाला बोलतो, दादा त्या झाडावरून खाली उतरतो आणि म्हणतो, दादा मी तुम्हाला सगळ्यांना पाणी घेऊन येतो, इथं भलं मोठं तलाव आहे. आणि नकुल जो त्याच्याकडे शस्त्र असतं, बाण असतं, ते बाण घेऊन आपला तो जातो तिकडे तलावाकडे. तलावाकडे जातो आणि तलावातील जे पाणी आहे त्याला स्पर्श करणार, एवढ्यात एक ध्वनी त्याच्या कानावर येतो. तर तो ध्वनी कोणता होता, आवाज कोणता होता? तर असं बोललं जातं, थांबा, या पाण्याला स्पर्श करण्यापूर्वी थांबा, माझे काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचं उत्तर द्या आणि मगच तुम्ही ते पाणी ग्रहण करा. पण नकुल तहानलेला असतो, उतावीळ झालेला असतो आणि तो काय करतो, ऐकल्यागत करतो आणि दुर्लक्ष करतो आणि त्या तलावाजवळ अशी ओंजळ पाण्याची भरणार, स्पर्श करतोय पाण्याला, तोपर्यंत तो तिथे मूर्छित होऊन पडतो. आतताईपणा झाला याचा, त्यानं काही ऐकलंच नाही, दुर्लक्षच केलं तिकडं आणि अशा पद्धतीनं नकुल जो आहे तिथं मूर्छित झाला. नकुल अजून का आला नाही म्हणून सहदेव बघायला येतो. सहदेवही त्या तलावाजवळ येतो आणि पुन्हा तसाच ध्वनी होतो, थांबा, माझ्या काही प्रश्नांचे उत्तर द्या आणि मगच पाण्याला स्पर्श करा. सहदेवसुद्धा उतावीळ, त्यालाही तहान लागलेली असते, तोही दुर्लक्ष करतो आणि पाण्याला स्पर्श करणार तेवढ्यात तोही मूर्छित होऊन पडतो. नकुल झाला, सहदेव झाला, याच्यानंतर भीम येतो. अजून हे दोघे का आले नाहीत हे पाहण्यासाठी, आणि त्यालाही मग तो पाणी प्यायला जातो. त्याच वेळेस तसाच ध्वनी होतो, थांबा, पाण्याला स्पर्श करू नका, प्रथम माझ्या या प्रश्नांची उत्तरं द्या. भीम पण दुर्लक्षच करतो, तोही मूर्छित होऊन पडतो. नकुल, सहदेव, भीम, आता येतो तो अर्जुन येतो. अजून काही आली नाहीत म्हणून तो पुन्हा बघायला येतो, तोही त्याच पद्धतीनं पाणी प्यायला जातो तलावातील. तीच अवस्था होते, प्रचंड आवाज येतो, ध्वनी येतो मोठा, थांबा, पाण्याला स्पर्श करू नका, माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या, मगच पाणी प्या. अर्जुनसुद्धा मूर्छित होऊन पडतो. चारी भावंड का आली नाही हे पाहण्यासाठी पुन्हा मग युधिष्ठिर येतो. युधिष्ठिर येतो, तिथं पाहतो तर त्याला काय दिसतं, त्याची चारी भावंड तिथं मूर्छित होऊन पडलेली आहेत आणि त्याला तलाव दिसतं. त्या तलावाजवळ तो जातो, उभा राहतो, तलावाच्या पाण्याला स्पर्श करणार, पुन्हा तशाच पद्धतीचा ध्वनी त्याच्या कानावर येतो, थांबा, माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या आणि मगच तुम्ही पाणी स्पर्श करा, पाणी ग्रहण करा. युधिष्ठिर हा मोठा धीराचा असतो. तो म्हणतो, मी कोणाच्या सहमतीशिवाय कधीही कोणतीही गोष्ट कधी घेत नाही.
तुमची सहमती असेल तरच मी ते पाणी ग्रहण करणार आहे, मी नाही पाणी तसं ग्रहण करत. युधिष्ठिरनं ऐकलेलं असतं. हा म्हणतो ठीक आहे, विचारा तुमचे प्रश्न, मला जेवढं शक्य असेल तेवढं मी त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार आहे, अशा पद्धतीनं. आणि मग यक्ष काय करतो, प्रश्न विचारतो. कोणाला? युधिष्ठिराला. पहिला प्रश्न, साहस म्हणजे काय? धैर्य, साहस ते कोणाकडे असतं, कसं असतं, ते काय आहे साहस, हा प्रश्न केलेला आहे. आणि त्या प्रश्नाचं समर्पक असं युधिष्ठिर उत्तर देतो. धैर्य म्हणजे काय आहे, धीर म्हणजे काय आहे? तर युधिष्ठिरनं दिलेलं उत्तर अतिशय सुंदर असं उत्तर आहे. धैर्य, धीर तो आपल्याकडं असतं, आपल्यात असतं ते धैर्य, धीर तो आपण निर्माण करायचं असतं आणि मगच ते धैर्य प्राप्त होत असतं. तर अशा पद्धतीनं हा जो यक्ष आहे, तर यक्ष काय करत असतो, वारंवार अशा पद्धतीचे प्रश्न त्यानं विचारलेले आहेत युधिष्ठिराला आणि युधिष्ठिरानं अतिशय समर्पक असं हे उत्तर दिलेलं आहे. तर अशा पद्धतीचं ही महाभारतातील हा एक प्रसंग आहे. कसा वाटला अवश्य सांगा. याच्यातून तुम्हाला काय बोध झाला असेल? एकच, की आपण उतावीळपणा करू नये कोणत्याही बाबतीत, नाहीतर आपलंच नुकसान होत असतं. जसं नकुल, सहदेव, भीम, अर्जुन यांना जसं मुकावं लागलं, तर तशाच पद्धतीनं आपण कधीही उतावीळ होऊ नये कोणत्याही बाबतीत. अतिशय धीर गंभीरपणे कोणत्याही गोष्टीचा आपण विचार करणं गरजेचं आहे. अगदी उतावीळपणे कोणताही निर्णय घेऊ नये. म्हणजे अतिशय शांतपणे, धीर गंभीरपणे कोणतीही गोष्ट हाताळायची असते. आतताईपणा अजिबात करायचा नसतो, नाहीतर काय होत असतं, आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड पाडून घेत असतो, अशी अवस्था होते. तर असं न करता अतिशय शांत मनाने, शांतपणे, शांत चित्ताने कोणत्याही बाबतीत हा निर्णय घ्यायचा असतो, पाऊल टाकायचा असतो. योग्य अयोग्य काय हे जाणून घ्यायचं असतं, त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे असं कारण समजून घेऊनच मग आपण कोणतंही उत्तर देणं म्हणा, प्रश्न करणं म्हणा किंवा अन्य कोणतंही कार्य करणं म्हणा, अतिशय शांत चित्ताने करायचं असतं. उतावीळपणे नाही. त्याच्या मागच्या पुढचं, त्याचं मागचं आणि पुढचं कारणही शोधून काढायचं असतं आणि मग अशा वेळेस आपण तो प्रश्न करायचा असतो, मग तो योग्य असा प्रश्न असतो. असं दैनंदिन जीवनात बऱ्याच गोष्टी आपल्या घडत असतातच, आजूबाजूला पण घडतात, आपल्या जीवनातही घडतात. मग अशा वेळेस आपण त्या गोष्टीचा स्थिर राहून त्याचं निरीक्षण करावं, परीक्षण करावं, त्याच्यावर विचार करावा आणि मग आपलं मत मांडायचं असतं.
जेणेकरून आपलं मत तिथं कुठं खुडलं जात नाही. चला, विचार कसे वाटले अवश्य सांगा. <coughs> स्वस्त रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवत रहा. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.